आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आंतरपीक आणि सेंद्रिय शेतीवर भर देण्याचं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या हप्त्यांचं वितरण. नवीन फौजदारी कायद्यांच्या अंमलबजावणीमुळे गुन्हा सिद्ध होण्याचं प्रमाण नव्वद टक्क्यांपर्यंत पोहोचेल असा मुख्यमंत्र्यांना विश्वास. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येतला प्रमुख आरोपी अनमोल बिश्नोईला अमेरिकेतून भारतात परत आणलं. आणि गदिमा पुरस्कार यंदा ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना जाहीर. शेतकऱ्यांनी एकच पीक घ्यायची पद्धत सोडून आंतरपीक घ्यावं तसंच सेंद्रिय शेतीला प्राधान्य द्यावं असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. तामिळनाडूमध्ये कोयंबतूर इथं दक्षिण भारत प्राकृतिक कृषी शिखर संमेलन दोन हजार पंचवीसचं उद्घाटन आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमात प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या अठरा हजार कोटी रुपयांच्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण प्रधानमंत्र्यांनी केलं. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
शेतीचं आधुनिकीकरण करण्यासाठी सरकार सकारात्मक पावलं उचलत असून किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दहा लाख कोटी रुपयांची मदत सरकारनं दिल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. गेल्या अकरा वर्षात देशातल्या कृषी क्षेत्रात परिवर्तन झालं असून भारत नैसर्गिक शेतीसाठी ग्लोबल हब बनत आहे, असंही प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. जैविक खतावरचा जीएसटी कमी केल्यामुळेही शेतकऱ्यांना मोठी मदत झाली असून गेल्या काही वर्षात भारताची कृषी निर्यात दुप्पट झाली आहे, असंही त्यांनी नमूद केलं.
मेरे किसान भाई बहनों, बीते ग्यारह वर्षों में देश के पूरे कृषि सेक्टर में बहुत बड़ा परिवर्तन हुआ है. हमारा एग्रीकल्चरल एक्सपोर्ट करीब करीब दो गुना हुआ है. खेती को आधुनिक बनाने के लिए सरकार ने किसानों को मदद देने का हर रास्ता खोला है.
किसान सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्याचे एक हजार आठशे आठ कोटी पंचवीस लाख रुपये MAHARASHTRAतल्या नव्वद हजारापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. शेतकऱ्यांना हप्ता मिळाला की नाही हे तपासण्यासाठी सरकारनं पोर्टल आणि मोबाईल ॲपची सोय केली आहे, अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली.
नवीन फौजदारी कायद्यांच्या अंमलबजावणीमुळे गुन्हा सिद्ध होण्याचं प्रमाण नव्वद टक्क्यांपर्यंत पोहोचेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. MUMBAIत नवीन फौजदारी कायद्यांवरील प्रदर्शनाचं उद्घाटन केल्यावर ते बोलत होते. पूर्वी गुन्हे सिद्ध होण्याचं प्रमाण केवळ नऊ टक्के होतं, मात्र गेल्या दहा वर्षात ते वाढून त्रेपन्न टक्के झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ब्रिटिशांनी तयार केलेले फौजदारी कायदे लोकशाहीसाठी पोषक नव्हते, त्यामुळे नव्या कायद्यांची गरज होती असं मुख्यमंत्री म्हणाले.
हे राज्य करताना साधारणपणे जी काही त्या ठिकाणी ब्रिटिश सरकार होतं त्या सरकारचा डॉमिनन्स राहील अशा पद्धतीनं या कायद्यांची रचना करण्यात आली होती. आणि म्हणून यातल्या अनेक तरतुदी अशा होत्या की ज्या एखाद्या डेमोक्रॅटिक सोसायटीमध्ये कदाचित त्याच्या फॅब्रिकला पोषक अशा त्या नव्हत्या.
स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षात सामाजिक बदल झाले, गुन्ह्यांचं स्वरूप आणि गुन्हे घडण्याच्या पद्धती बदलल्या, त्यात तंत्रज्ञानाचा शिरकाव झाला. त्यामुळे केंद्र सरकारनं तीन नवे फौजदारी कायदे लागू करण्याचा निर्णय घेतला असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. काळानुरूप नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं पुरावे सुरक्षित ठेवून गुन्हा सिद्ध करणं या नवीन फौजदारी कायद्यांमुळे सोपं झालं आहे असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत समविचारी पक्षांबरोबर आघाडी करण्याचे संकेत CONGRESSनं आज दिले. MUMBAI CONGRESSच्या अध्यक्ष वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली CONGRESSच्या शिष्टमंडळानं आज ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्ष हा CONGRESSचा नैसर्गिक मित्रपक्ष असून आज आमच्यात चांगली चर्चा झाली असं गायकवाड यांनी बातमीदारांशी बोलताना सांगितलं. CONGRESS आणि राष्ट्रवादी CONGRESSनं याआधीच MUMBAI महानगरपालिका निवडणूक एकत्र लढवली होती, त्यामुळे यावेळीही आम्ही संयुक्त आघाडी करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ठाकरे बंधूंना या आघाडीत स्थान असेल का याबाबत चर्चा झालेली नाही असं त्यांनी सांगितलं. कायदा हातात घेणाऱ्यांशी आम्ही आघाडी करणार नाही असं त्या म्हणाल्या. दरम्यान MUMBAI महानगरपालिका निवडणुकीसाठी जागा वाटपाचं सूत्र निश्चित करण्याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेना यांनी बोलणी सुरू केली आहे. प्राथमिक चर्चा झाली असल्याचं दोन्ही पक्षांच्या सूत्रांनी सांगितलं. पुणे जिल्ह्यातल्या चौदा नगरपरिषदा आणि तीन नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांच्या छाननीत अध्यक्षपदासाठीचे सव्वीस अर्ज तर सदस्यपदासाठीचे चारशे चार अर्ज बाद ठरवण्यात आले आहेत. दाखल अर्जांची काल छाननी करण्यात आली. रायगड जिल्ह्यातल्या दहा नगरपालिकांमध्ये दाखल नऊशे उमेदवारी अर्जांपैकी एकशे पासष्ट उमेदवारांचे अर्ज छाननीत अवैध ठरले आहेत. नगराध्यक्षपदासाठी दाखल झालेल्या त्रेसष्ट अर्जांपैकी सतरा अर्ज बाद झाले असून शेहेचाळीस उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. गडचिरोली जिल्ह्यातले CONGRESS पक्षाचे नेते जेसाभाई मोटवानी आणि चंद्रपूरमध्ये बल्लारपूर इथले घनश्याम मूलचंदानी या दोघांना पक्षातून सहा वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं आहे. CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशावरून ही कारवाई करण्यात आली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रवादी CONGRESS चे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येतला प्रमुख आरोपी अनमोल बिश्नोई याला अमेरिकेतून भारतात परत आणण्यात आलं आहे. कुख्यात गुंड लॉरेन्स बिश्नोई याचा भाऊ आणि सहकारी आहे. तो दोन हजार बावीसपासून फरार होता. लॉरेन्स बिश्नोई याच्या संघटनेशी संबंधित अटक झालेला तो एकोणीसावा आरोपी आहे. राष्ट्रीय तपास संस्थेनं दोन हजार तेवीसमध्ये अनमोलवर आरोपपत्र दाखल केलं होतं. बिश्नोई टोळीसाठी अमेरिकेतून दहशतवादी कारवाया केल्याचा आरोप अनमोल याच्यावर आहे. ग दी माडगुळकर यांच्या स्मरणार्थ गदिमा प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणारा गदिमा पुरस्कार यंदा ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना देण्यात येणार आहे, अशी माहिती गदिमा प्रतिष्ठानचे कार्यकारी विश्वस्त आनंद माडगुळकर यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली. एकवीस हजार रुपये, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. येत्या चौदा डिसेंबरला ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे. भंडारा जिल्ह्यातल्या तुमसर तालुक्यात कॅनरा बँकेच्या चिखला शाखेत झालेल्या एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांच्या चोरीचं प्रकरण पोलिसांनी बारा तासात उघडकीस आणलं आहे. पोलिसांनी केलेल्या तांत्रिक तपासात बँकेच्या सहाय्यक व्यवस्थापकानंच चोरी केल्याचं निष्पन्न झालं. तो प्रशिक्षणाच्या बहाण्यानं नागपूरला पळून गेला होता, असं पोलिसांनी सांगितलं. पालघर शहरात सराफी पेढीत झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या चोरी प्रकरणी पालघर स्थानिक गुन्हे शाखेनं भारत नेपाळ सीमेवरून पाच आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीचं सोनं, चांदीचे दागिने आणि लाखो रुपयांची रोख रक्कम जप्त केली आहे. MAHARASHTRA राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं राज्यात येत्या रविवारी MAHARASHTRA शिक्षक पात्रता परीक्षा घेतली जाणार आहे. या परीक्षेसाठी राज्यातून चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे अडुसष्ट विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. उद्योग समूहांच्या सहकार्यानं I T आयच्या विद्यार्थ्यांचं कौशल्य विकसित करून कुशल मनुष्यबळ निर्माण करण्यासाठी शासनानं पुढाकार घेतला आहे. उद्योग समूहांच्या गरजेनुसार विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देता यावं यासाठी कौशल्य विभाग प्रयत्नशील राहील, असं कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी म्हटलं आहे. छप्पन्नावा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फी उद्यापासून गोव्यात सुरू होत आहे. या महोत्सवात एक्क्याऐंशी देशांमधल्या दोनशे चाळीस चित्रपटांचा समावेश असेल. The blue trail या चित्रपटानं या महोत्सवाची सुरुवात होणार आहे. येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत हा महोत्सव चालेल. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त परभणी शहरात आज एकता पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेत मोठ्या संख्येनं विद्यार्थी आणि नागरिक सहभागी झाले होते. बँकेतील खातेधारकांना खातं ब्लॉक होण्यासंदर्भातला कोणताही व्हॉइसमेल रिझर्व्ह बँकेनं पाठवलेला नाही, असं सरकारनं स्पष्ट केलं आहे. काही नागरिकांना रिझर्व्ह बँकेच्या नावानं एक व्हॉइसमेल पाठवण्यात आल्याचं समोर आलं.
हवामान. राज्याच्या अनेक भागात गारठा वाढत आहे. गेल्या चोवीस तासात मराठवाड्यात अनेक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय घट झाली. मध्य MAHARASHTRAत काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी किंचित घट झाली. जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, वाशिम, यवतमाळ, भंडारा आणि गोंदियामध्ये थंडीची लाट येईल असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. नाशिक जिल्ह्यात निफाड इथं सात अंश सेल्सिअस तर नाशिकमध्ये शहरात नऊ पूर्णांक सात दशांश अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. जळगाव शहराच्या तापमानानं तेवीस वर्षापूर्वीचा विक्रम मोडला असून पारा थेट सात पूर्णांक एक दशांश अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आंतरपीक आणि सेंद्रिय शेतीवर भर देण्याचं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या हप्त्याचं वितरण. नवीन फौजदारी कायद्यांच्या अंमलबजावणीमुळे गुन्हा सिद्ध होण्याचं प्रमाण नव्वद टक्क्यांपर्यंत पोहोचेल असा मुख्यमंत्र्यांना विश्वास. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येतला प्रमुख आरोपी अनमोल बिश्नोईला अमेरिकेतून परत भारतात आणलं. आणि गदिमा पुरस्कार यंदा ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना जाहीर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAIच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.